मला पण विकत कोण घेतं काय बघतो.
मामा, काय भानगड, काय बंद पडल्या काय?
नाही, मस्ती आहे ना मला, म्हणताना गाडी चालवत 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 नेलोय. आणि तुला पण मस्ती असेल, गाडी चालवत नेणाऱ्याला विचारायचं मामा काय झाले, मामा काय झाले.
चांगलं विचारलं मी. गाडी बंद पडल्या काय, ढकलायसा काय, कुठं बंद पडली, कुठनं आलायसा?
मिरजत गाडी बंद पडली, तिथनं ढकलत आलोय.
मिरजतनं तुम्ही एवढ्या लांब आलायसा कोल्हापूरला, हा तुम्हाला इथनं एवढ्या अंतरात 70 किलोमीटर मध्ये मध्ये कुठं गॅरेज बिरेज काय दिसलं नाही का? नुसतं बारच दिसलं.
गॅरेज नाव काढू नकोस. 40,000 रुपये या वाघाचं सपलं गॅरेज मध्ये दाखवून उद्या ह्या गॅरेजला दाखवतोय, परवा ह्या गॅरेजला दाखवतोय. गॅरेजवाला म्हणतोय काहीच झालं नाही, गॅरेजवाला म्हणतोय काहीच झालं नाही. आणि तुझ्यासारखे अडवत्यात मस्तीवाले म्हणतात गाडी बंद पडल्या काय, हे पडल्या काय.
उठा, तुमचं ऐकायला मला वेळ नाही. चॉक लागलाय का बघतो जरा.
काय बघायचंय ते माझ्या सकट बघून घे.
तुला बघायची काय गरज नाही. एवढं चिडायचं नाही मामा, एवढं ताण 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 करायचं नाही. मला माहिती आहे की गाडी ढकलताना जरा त्रास होतोय, जरा चिडचिड होत्या, काळजात दुखतोय, पण मिरजोपासून वाघ इथपर्यंत ढकलत आलाय, मध्ये गॅरेज निदानच लागलं नाही गाडीचं.
निदान लागलं नाही. 27 दिवस झालं गाडीला किका मारवलोय. 27 दिवस झालं गाडीला किका मारवलोय. गाडी काय चालव्याचं नाव घेणार. सकाळी उठल्या बरोबर बायकोचं तोंड बघत नाही, पहिला गाडीचं तोंड बघून 30 रुपयाचं पेट्रोल टाकतोय, तरी पेट्रोल काय गाडीत शिल्लक राहीना.
हे 30 रुपयाची म्हणजे लई होतंय हो, कमी करायचं, 15चं घालायचं. काय माणूस आहे हो, 30 रुपये त्याला टाकून अपेक्षा काय तुझी? पृथ्वीच्या भोवताली फिरायची अपेक्षा आहे काय? काय लागलाय ना नाही ते सांगायला, गाडी चालू होईना, गॅरेजमध्ये दाखवली तर चालू होईना म्हणून 30 रुपये तेल टाकतोय म्हणून, आणि मिरजोपासून कोल्हापूरपर्यंत ढकलत आला ही वाघ. कुठल्या गावचं
मी हातकणंगल्याचं.
आहे? आत काय आमचं पाहुणं रोकडे बुडका आमचं तिकडेच की आत काय.
अरे चम, हातकणंगले रोकडे वय.
हां,
अरे सकाळी बुलडोजर जाऊन चोथडा साफ केलं, धन जमीन दोस्तच करून टाकले त्यांना. त्याचं भांडी बिंडी कपडे घेऊन सगळी फिरायल्यात गावात.
कोण रोकडे?
हा वय रोकडे, रोकडेच आता विचारलंच नव्हती.
रोकडेच बिनदोस्त, जमीन दोस्त.
वय जमीन दोस्तच झाल्यात ती.
तुम्ही कोण आहे गावातलं का, कशाबद्दल?
मी हे माने आहे माने, तू मान्यासने असं कधी विचारायचं नाही. मान्यासने विचारलंच ना असं बुलडोजर लावून की नाही आम्ही जमीन दोस्त करतोय आणि फिरवतोय सगळीकडे.
हां, काय एवढं चिडायला काय झालं? रोकड्यांचं नाव घेतलं, एवढं चिडायला काय झालं? तुमचं काय वाकडं केलं?
वाकड्या मान्यांचं नाव काढायचं नाही, लक्षात ठेव.
मान्याचं नाही, मान्यांचं नाही, मी विचारलं कुणाचं? रोकड्यांचं. आमचा बुडका आहे तिथं रोकड्यांचं काय झालं मी विचारलं. काय झालं?
तीच परिस्थिती होत्या. मान्यासनी जर असं आडवं तिडवं विचारलं की नाही, परिस्थिती तीच होत्या. आणि जास्त तंतणू नको. कुलूप माहित आहे का तुला? कुलूप, कुलूपला ते बिळक असते ना, ते बिळक, बिळकात घालून तुला कुलूप लावून मारेल, लक्षात ठेव.
मला मारायचा काय संबंध आहे? मी काय विचारलं?
आणि तू मला काय विचारणार?
<laughs> No, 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 no. <laughs> No, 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 no. <laughs>